नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण भेंडी फ्राय बनवणार आहोत. जो तुम्हाला मी आधी दाखवलं होतं की मस्त आपण करेला फ्राय बनवलेला ना, तो सेम मसाला आहे, तोच मसाला वापरून आपण बनवणार आहोत. पण तुमच्यासाठी पुन्हा मी ते कस मसाला कसा बनवला, भेंडी फ्रायचं जे स्टफिंग असतं ना ते कसं बनवलं ते तुम्हाला दाखवते आहे. पॅन गरम करायला ठेवलेलं, पॅनमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पहिले टाकणार आहोत शेंगदाणे. मूठभर शेंगदाणे घेतलेले आहे, मूठभर घेतलेलं आहे सुकं खोबरं, तीळ घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे, प्लस बडीशोप घेतलेली आहे. पहिले आपण तेलामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि छान असे खरपूस भाजून घ्यायचे, जसे आपण कांदे पोह्यांना भाजतो तशा पद्धतीने. थोडेसे भाजून झाले शेंगदाणे की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे सुकं खोबरं. म्हणजे जे आपण कडक असतात, ज्या वस्तू आपण पट थोडा वेळ लागतो, जास्तीचा वेळ लागतो भाजायला, त्या पहिले भाजून घ्यायच्या आहे. आणि तीळ वगैरे कसं ते पटकन ग पॅन वगैरे गरम असलं की पटकन भाजलं जातात ना, तीळ, बडीशोप किंवा जिरं वगैरे, त्याच्यामुळे ते थोडंसं नंतर हे करायचं आहे. खोबरं छान भाजून घेतलं की त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये बाकीचे ज्या तिन्ही वस्तू आहेत त्या टाकलेल्या आहेत. जवळपास मी चमचा चमचाभरच घेतलेला आहे, फक्त सफेद तीळ घेतलेले आहे, त्यानंतर जिरं आणि बडीशोप, आणि तेही याच्यामध्ये टाकायचं आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडेसे कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत, तेही छान भाजले ना की क्रिस्पी होतात आणि त्याचा फ्लेवरही खूप छान येतो. आणि थोडंसं थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं आता जिन्नस बारीक वाटून घ्यायचं आहे. पण नुसतं हे जिन्नस वाटून नाही घ्यायचं, तर ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसालेही ॲड करणार आहोत. जे आपले घरगुती मसाले असतात ते ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये. पहिले आपण सगळं आधी हे सगळं मिश्रण जे आहे ते आपण थंड झाल्यास मिक्सरमध्ये लावायचं आहे. सगळं काढून घेते आहे अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये मीठ, हळद, लाल तिखट जे बेसिक मसाले असतात ना ते टाकायचं आहे, जेणेकरून त्यांना छान असा फ्लेवर येईल. आणि कसं मिक्सरमध्येच टाकल्यामुळे ना छान व्यवस्थित बाकी सगळ्या ज्या मिश्रण आहे, जे आपले शेंगदाणे, खोबरं वगैरे ना, त्याच्यावर ते मसाले पण व्यवस्थित मिक्स होतात. नाही तर वरतून टाकलं ना, नंतर पहिले हे मिक्सरला लावून घेतलं आणि त्याच्यानंतर फक्त मिक्स करून घेतलं की व्यवस्थित प्रॉपर असं मिक्स होत नाही. त्याच्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच इथे हळद टाकलेली आहे, लाल तिखट घेतलेलं आहे आणि त्यानंतर मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर थोडंसं धनाजिरा पावडर टाकायची आहे, थोडासा गरम मसाला टाकते अर्धा चमचाभर एवढा. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहोत आपण गूळ, जेणेकरून थोडंसं चटपटीत फ्लेवर येईल, थोडंसं मिठा वगैरे पण येईल ना फ्लेवर त्याच्यासाठी. आणि ते टाकते आहे जवळपास एक चमचाभर किचन किंग मसाला. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच घ्यायचं, ओबडधोबड असतं ना अशा पद्धतीनेच वाटून घ्यायचं आहे. आणि ही स्टफिंग ना मी तुम्हाला आधीही बोलली होती की आपण करेला फ्राय किंवा भेंडी फ्राय, आलू फ्रायमध्ये, कोणत्याही फ्रायमध्ये आपण हे म्हणजे स्टफिंग टाकायचे असेल ना त्याच्यामध्ये टाकू शकता. किंवा भेंडीची भाजी वगैरे जर बनवायची असेल ना त्याच्यामध्ये वरतूनसुद्धा हा मसाला जर वापरलात ना तरी छान असं चटपटीत फ्लेवर येणार.
आणि इथे आता बघा थोडंसं मी मिश्रण काढून घेतलेलं आहे. भेंडी इथे घेतलेली आहेत, मस्त मोठी मोठी भेंडी आहेत आणि कोवळी आहेत भेंडी, छान धुवून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, पुसून घेतलेली आहेत. त्यानंतर याचा पुढचा जो देठ असतो ना तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने फक्त त्याला कट द्यायचा आहे. एक चीर दिलात की जेणेकरून आपल्याला आतमध्ये किडलेली वगैरे असेल तर तेही कळतं आणि छान अशी स्टफिंग भरायलाही ते व्यवस्थित होतं. मी पाठचं टोक नाही काढलेलं आहे, फक्त पुढचं दे टाक काढून टाकलेलं आहे. शेवटचं जे टोक असतं ना ते तसंच ठेवलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने आपण बघा सगळ्या भेंड्यांना इथे चिरा मारून घेणार आहोत. आणि थोडंसं व्यवस्थित पूर्ण दुसऱ्या साईडने कट नाही व्हायला पाहिजे, नाहीतर ते दोन तुकडे झाले की व्यवस्थित स्टफिंग भरता येणार नाही. प्रॉपर भरता यावी यासाठी आपण फक्त एकाच साईडने भरायची स्टफ म्हणजे चीर मारायची आहे, पण तीही व्यवस्थित शेवटपर्यंत मारायची आहे. फक्त ती बा दुसरी साईडची आहे ती आपली व्यवस्थित कट होता कामा नये. चीर जर चांगली मारली ना तर आपल्याला स्टफिंग भरपूर अशी व्यवस्थित भरता येते. आता इथे मी सगळी भेंडी इथे भेंड्यांना मस्त व्यवस्थित चीर मारून घेतलेली आहे. त्यानंतर जो मसाला आहे तो आता इथे आपण घेऊया आणि आता हा आपण मसाला याच्यामध्ये भरायचा आहे. साईडला मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, जेणेकरून आपण पॅन म्हणा तवा म्हणा जे आपल्याकडे असेल ते आपण गरम करायला ठेवायचं आणि त्याच्यावर मग आपण मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये इथे फ्राय होऊन जातात. बघा इझिली मसाला भरता येतो जर चांगलं व्यवस्थित कट मारलेलं असेल तर. आणि कुठे किडलेली वगैरे असेल तर कांगा नाही म्हटलं तरी कोणत्याही भेंडीमध्ये कुठे कुठे किडी असतात, काय काय खरंच खूप चांगल्या निघतात, नाही तर काय काय याच्यामध्ये किडी निघतात. त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने जर कट बीट मारलं ना तर व्यवस्थित कळून येतं की किडलेलं वगैरे आहे की नाही. आता इथे मी सगळ्या भेंडींमध्ये इथे स्टफिंग भरून घेते आहे व्यवस्थित अशी. आणि मी याच्यामध्ये आमचूर पावडरही थोडीशी टाकली होती, पण मी सांगायची विसरले, याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकली होती. तुम्ही आमचूर पावडर वापरू शकता, चाट मसाला वापरू शकता किंवा लिंबाचा रस वापरू शकता आपल्या आवडीनुसार. मी ॲक्च्युली मिक्सरमध्ये लावतानाच वाट जे आपण मसाला वाटून घेतला ना त्याच्यामध्ये टाकलं होतं, पण सांग सांगायचं राहून गेलं ते. आता इथे पॅन गरम झालेला आहे, थोडंसं पॅनवर तेल टाकते आणि तेल टाकून व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे सगळीकडे. आणि एक एक भेंडी याच्यामध्ये आपण तेलामध्ये इथे छान अशी शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत. गरमागरम खायला तर खूप भारी लागतात. तोंडाची चव वाढवण्यासाठी ना अशा पद्धतीने तुम्ही भेंडी फ्राय नक्की करून बघा, खरंच खूप टेस्टी लागतात. अशाच पद्धतीने मी करेला फ्राय बनवला होता, तोही खूप भारी लागला होता. आणि एकाच मसाल्यापासून आपण किंवा एकाच याच्यापासून आपण कोणताही बॅटर म्हणा काय म्हणा की त्याच्यापासून आपण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी म्हणजे बनवू शकतो. त्यातलीच हे एक पद्धत आहे मस्त अशी. एकच मसाला वापरून आपण त्याचा पण बऱ्याच भाज्यांमध्ये वापर करू शकतो, स्टफिंगसाठी म्हणा किंवा असंच फ्राय करण्यासाठी कोणतीही. आता इथे सगळ्या भेंडी इथे मी व्यवस्थित ठेवून देते आणि लो टू मीडियम फ्लेमवर त्यांना छान असं कुक करून घ्यायचं आहे, कारण का भेंडी पूर्णपणे कच्ची आहे. दो छान अशी सगळ्या साईडने भाजली गेली पाहिजे, कुठेही कच्चटपणा त्याचा राहता कामा नये. बघा इथे मस्त थोडे थोडेसे डाग पडायला लागलेले आहेत. आता याला आपण पलटून घेऊया. अशाच पद्धतीने अलटून पलटून आपण सगळ्या साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि कमीत कमी तेलामध्ये होतं, जास्त तेलाचाही वापर लागत नाही, कुठे तेलकटही जास्त लागणार नाही. इतकी भारी लागतात ही भेंडी फ्राय. सगळ्या इथे मी पलटून घेते आहे. पुन्हा त्यांना लो टू मीडियम फ्लेमवर अशाच पद्धतीने ठेवायचं आहे आणि थोड्या थोड्या वेळाने आपण यांना पलटत राहायचं आहे. सगळ्या साईडने भाजली ना की छान लागतात, कुठेही कच्ची राहणार नाहीत. इथे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित हलक्या हाताने आपण मस्त पलटून घ्यायचं आहे आणि स्टफिंग ह्यातली अजिबात बाहेर येत नाही. तुम्ही कितीही व्यवस्थित हे केलात म्हणजे कितीही भरपूर भरलात ना तरीही त्याची स्टफिंग अजिबात बाहेर येणार नाही. अशा बघा मस्त अशी भाजली गेलेली आहे. त्यांचा कलर बघा चेंज झालेला आहे, थोडासा काळपट असा कलर यायला लागलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण सगळी भेंडी फ्राय करून घेतलेली आहे. पॅनमध्ये मी तशीच सर्व केलेली आहे. वरतून फक्त गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आणि फायनल लुक बघा किती सुंदर आहे ना, छान अशी फ्राय झालेली आहे भेंडी इथे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.